15 ते 20 मिनिटात बनणारी आजची आपली रेसिपी आहे वन पॉट छोले. तुम्हाला चणा वेगळा शिजवायची गरज नाही आहे. कृती इतकी सिंपल आहे, तुम्ही प्रेशर कुकरमध्ये ही रेसिपी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे मी 3 पिकलेले टमाटे, 2 कांदे आणि 2 मिरच्या घेतल्यात. मिरची आपण आपल्या चवीच्या हिशोबाने घेऊ शकतो आणि हे वेगळं वेगळं रुबून घ्यायचं आहे मिक्सरला.
आता मी एका बाउलमध्ये मसाले मिक्स करणार आहे.
मिरची आणि टमाटे वेगळं, कांदा वेगळं.
एक
छोटा चमचा अगदी छोटा चमचा हळद, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आहे ही, धणेपूड, जिरं पूड, धण्याची पूड 1.5 चमचा तर जिऱ्याची पूड अर्धा चमचा घेतली आहे. किचन किंग मसाला घेतला इकडे थोडासा आणि लाल मिरची दोन्ही प्रकारची घेतली आहे, काश्मीरी मिरची पण घेतली आहे आणि साधी मिरची पण घेतली आहे. थोडंसं काळं मीठ, आमचूर पावडर, हे सगळं एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊन आमचूर पावडर आपल्या चवीच्या हिशोबाने आपण घालू शकतो किंवा शेवटी तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. हे सगळं मिक्स करून यात पाणी घालून थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे मसाले फुगतील आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो फ्लेवर बाहेर मिक्स करायचं चांगलं, म्हणजे गाठी राहणार नाहीत.
थोडंसं पाणी घालून ठेवून दिलं आहे मी ह्याच्यामध्ये येतो.
आणि झाकण घालून बाकीची आपली तयारी होईपर्यंत मसाले बाजूला ठेवून द्यायचे. मिक्स करून घेऊया आपण हे चांगलं आणि एकीकडे ठेवून घेऊया, एकीकडे सेट व्हायला ह्याला. तोपर्यंत आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट दाखवते तुम्हाला. इथे ही कांद्याची पेस्ट आहे आणि हे टमाटा आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे. इथे काबुली चणे मी रात्रीच भिजवले होते, यात कुठल्याही प्रकारचा सोडा घातलेला नाही आहे.
इथे हे काबुली चणे
जर चणा चांगल्या क्वालिटीचा असेल तर सोडा घालायची गरज नाही आहे. 6 ते 8 तास कम्फर्टेबल आहे भिजायला. इथं प्रेशर कुकर ठेवलेलं आहे गॅसवर.
2 मोठे चमचे शेंगदाण्याचं तेल आहे.
यात मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे, 2
तेल आपल्या हिशोबाने कमी जास्त करू शकता.
तेल गरम झालं की याच्यात भरड भरड वाटलेला गरम मसाला, म्हणजे ज्याच्यात मोठी विलायची आहे, लहान छोटी विलायची आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, काळी मिरी आहे थोडीशी, थोडंसं स्टार फूल आहे. अगदी हे भरड भरड वाटायचं आहे आणि हे एक little more than half spoon त्याचा फ्लेवर जो आहे ना गरम मसाल्याचा, विलायचीचा, मोठ्या विलायचीचा, बस त्या फ्लेवरसाठी तो फ्लेवर खूप छान येतो भाजीला. इथे मी भरड भरड वाटलेला गरम मसाला घातलेला आहे, a little more than half spoon, maybe 3/4 spoon समजा.
आता हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा
जो फ्लेवर आहे तो तेलात उतरायला पाहिजे. मसाले छान परतून झाले की जो वाटलेला कांदा आहे, आधी कांदा परतून घ्यायचा आहे.
मी कांदा घालते तेलात. आता
हा कांदा नुसतं कच्चा कांदा आहे, हा काही शिजवलेला कांदा नाही आहे आणि कांदा शिजवायची गरज नाही आहे, कारण आपण प्रेशर कुक करणारच आहोत याला. सगळा कांदा घालायचा आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत तो छान तळला जावा, कांदा परतला जावा तेलात, तोपर्यंत त्याला परतायचा आहे. कांद्याबरोबरच आल्या लसणीची पेस्ट,
एक छोटा चमचा कांद्याबरोबरच परतायची, म्हणजे ती छान परतली जाते याच्याबरोबर. छान दोन्ही कलर चेंज होईपर्यंत परतणार आहोत आपण.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिलीला, फ्रेंड्सला व्हिडिओ फॉरवर्ड करा.
कांदा आणि आलं लसूण आता छान परतली गेली आहे. आता यात आपण
टमाटे घालूया. टमाटे आणि हिरवी मिरचीही जी आपण पेस्ट करून ठेवलेली आहे, टमाटेसुद्धा तेल सोडेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता टमाट्याबरोबरच जो भिजवलेला मसाला आहे, सगळे जे तो मसालासुद्धा आपण यात टाकणार आहोत आणि टमाट्याबरोबर ते परतणार आहोत. टमाटा हे सगळं घालून झालं की अलगद झाकण टाकायचं, म्हणजे जे आजूबाजू उडणार नाही. आता टमाटा छान परतेपर्यंत आपण वाट बघूया. हे बघा, टमाटे आणि मसाले छान परत झाकण टाकून दिलेलं आहे.
गेले, टाकून दिलेलं आहे 1-2 मिनिटांनी.
छान वर आलेलं आहे. हे बघा, दिसतंय ना तेल, म्हणजे टमाटा, कांदा आणि मसाले आता छान परतून झालेत. आता यात आपण जो भिजवलेला काबुली चना आहे तो घालून घेऊया. हा मी चना घालते भिजवलेला काबुली चना. याला छान मिक्स करायचं आणि पाणी कन्सिस्टन्सीच्या हिशोबाने पाणी घालायचं. मीठ घातलेलं नाही आहे, फक्त मसाल्यात मी काळं मीठ घातलं होतं म्हणून इकडे साधं मीठ थोडंसं मी घालते. टेस्ट करून तुम्ही मीठ ॲडजस्ट करू शकता. काबुली चण्यांना मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता टेस्टच्या हिशोबाने मीठ आणि कसुरी मेथी, कसुरी मेथीचा छान फ्लेवर येतो म्हणून थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. मीठ घालून, कसुरी मेथी घालून, पाणी घालून कुकरचं झाकण बंद करून टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे एकदा छान. इकडं बघू शकता तुम्ही, जो मसाला आहे तो चण्याला पुरा इतका आहे, चणा म्हणजे मसाला कमी पडलेला नाही आहे. आता पाण्याची क्वांटिटी ॲडजस्ट करून आपल्याला किती ठेवायचा आहे ग्रेव्ही त्याला किंवा रस्सा किती ठेवायचा आहे ह्याच्या हिशोबाने पाणी घालून कुकरचं झाकण लावून फुल फ्लेमवर एक विझल आणि एक विझल आली की गॅस बारीक करून 12 मिनटं पूर्ण, 10 ते 12 मिनटं झाले की गॅस बंद करून टाकायचा.
मिनटं.
इकडं मी झाकण लावलेलं आहे, फुल फ्लेमवर एक सिटी आलेली आहे, गॅस बारीक केलेला आहे. आता आपण 12 मिनटानंतर बघूया. आता मी झाकण उघडते कुकरचं. हे बघा किती छान तर्री वर आलेली आहे, तुम्ही बघू शकता छोल्याला तर्री किती छान वर आली आहे आणि छोलेसुद्धा छान शिजलेत. मी तुम्हाला दाखवते छोले किती छान शिजलेत ते. असं नाही की गॅस सिम केल्यामुळे छोले शिजले नाहीत, खूप छान, कारण भिजलेत छान ते. खूप गरम आहे सध्या हे. हे बघा, प्रेस केला की फुटतोय दाणा. आता हे आपण पुरीबरोबर सर्व करूया. तुम्ही पुरी छोले, फुलके छोले कसंही सर्व करू शकता, पण छोले पुरीबरोबर छान लागतात.